श्री स्वामी समर्थ सर्वांना. ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. एक सुकंत नावाचा राजा होता. कैवर्त देशाचा तो राजा होता आणि तो जो राजा होता ना, तो खूप धर्मात्मा, पूजापाठ करणारा असा होता. नेहमी रामनाम जप करायचा, साधू संतांचा समागमात जायचा. आणि अशीच एकदा ना संतांची सभा भरलेली होती आणि तिथे हा राजा पण जाण्यासाठी निघतो. तेवढ्यात त्याला ना रस्त्यामध्ये नारदजी भेटतात आणि म्हणतात, काय राजा, कुठे चालला आहे? राजा म्हणतात की मी संत समागमासाठी जात आहे. आणि नारदजी म्हणतात, अरे वा, छान, जा संतांची संगत कर आणि त्याने तुझी बुद्धी निर्मल होईल. मग राजा जायला लागतात. परत नारदजी म्हणतात की एक काम करा, तिथे गेल्यावर तिथे ना खूप सारे साधू संत असतील, तू सगळ्यांना प्रणाम कर. राजा म्हणतो, हो, ती तर आपली शिकवणच आहे ना, आणि त्यात मी तर राजा, संतांना प्रणाम नाही करणार तर कोणाला करणार? आणि मग तो पुन्हा जाऊ लागतो. मग परत नारदजी थांबवतात आणि म्हणतात, सुकंत, तिथे गेल्यावर ना एक काम करशील, तू ना सर्वांना प्रणाम कर, पण तिथे एक असा विचित्र संत आहे, त्याला तू प्रणाम करू नको. सुकंत म्हणतो, कोणाला? नारदजी म्हणतात, अरे विश्वामित्र, त्यांना तू प्रणाम करू नको. मग सुकंत म्हणतो, का? अरे तुला काय करायचं आहे, नाही सांगितलं तर नाही करायचं ना. पण मग सुकंत म्हणतो, याने काही गडबड झाली तर नारदजी? अरे काही नाही होणार, मी सांगतोय ना. आणि तसं पण तो आधीपासून काही ऋषी नव्हता, तो तुझ्यासारखा एक राजाच होता, नंतर तो ऋषी झाला. माझं ऐक, तुझं पुण्य वाचेल. मग सुकंतजी म्हणतात, आणि याच्याने जर काही परेशानी झाली तर? नारदजी म्हणतात, मी आज्ञा देतोय ना, आणि नारदचा अर्थच आहे ज्याची वाणी कधी रद्द होत नाही तो नारद. मग तो म्हणतो की ठीक आहे, तुम्ही सांगता म्हणून. आणि मग तो राजा ना संत सभेत जातात, तिथे तो सर्वांना प्रणाम करतो, पण तो ना विश्वामित्र जे आहेत ना त्यांना प्रणामच करत नाही आणि त्यांना सोडून तो सर्वांना प्रणाम करतो. आणि जेव्हा विश्वामित्र बघतात ना की हा सर्वांना प्रणाम करतोय पण मला करत नाही आहे, तर त्यांना फार राग येतो. कारण की प्रणाम, सन्मान हे एवढं भयानक आहे ना, तुम्हाला 100 प्रणाम करतील, पण जर एकाने नाही केले ना तर आपली नजर नेहमी ना त्या व्यक्तीवरच जाते ज्याने आपल्याला प्रणाम नाही केला आहे. आणि इथे विश्वामित्र जे आहेत ना त्यांच्यासोबत तसंच होतं, त्यांना फार राग येतो आणि ते खूप चिडतात की हा कोण आहे, हा मला काही ओळखत नाही का, आणि ह्याने मला सोडून सगळ्यांना का प्रणाम केला आहे.
त्यांना फार राग येतो आणि मग जशी संतसभा समाप्त होते ना, तसे अतिशय रागामध्ये ते ना डायरेक्ट अयोध्येला जातात आणि त्यावेळेस प्रभू रामचंद्रजी हे झोपलेले असतात, लक्ष्मणजी पहरा देत असतात आणि ते तिथे जातात आणि लक्ष्मणाला म्हणतात, कुठे आहे राम? लक्ष्मण म्हणतात की ते तर आता विश्राम करताय, झोपले आहेत. मग ते अजून चिडून बोलतात, जेव्हा देशाचा राजा झोपतो ना तेव्हा असंच होत असतं. लक्ष्मण म्हणतो की काय झालं? ते म्हणतात रामाला उठव मग सांगतो. आणि ह्यांच्या आवाजामुळे ना श्रीराम ना आधीच उठून बाहेर येतात आणि ते आधी सर्वात प्रथम आपल्या गुरुदेवाला साष्टांग प्रणाम करतात आणि म्हणतात, काय झालं गुरुदेव? ते म्हणतात, तुम्ही इथे झोपलेले आहे आणि तिकडे तुमच्या राज्यामध्ये ऋषीमुनींचा अपमान होतोय. राम म्हणतात, ऋषीमुनींचा अपमान? आणि तो कोणी केला? कोणाचा अपमान झाला? मग गुरुदेव म्हणतात, कोणाचा म्हणून काय विचारतो, माझा अपमान झाला आहे. मग श्रीराम म्हणतात, पण तुमचा अपमान कोणी केला? गुरुदेव म्हणतात, तुला सांगितलं तर तू तरी काय करशील ना? मग श्रीराम म्हणतात, गुरुदेव तुम्ही फक्त नाव सांगा, तुमच्या चरणांची शपथ आहे मला, जे मस्तक तुमच्या चरणावरती झुकलं नाही ते कापून आणेल आणि तुमच्या चरणावर चढेल, तुम्ही फक्त मला नाव सांगा. गुरुदेव म्हणतात, बरोबर आहे, दंड तर भेटलाच पाहिजे, साधू संतांचा अपमान करणाऱ्याला दंड हा तर मिळालाच पाहिजे. मग गुरुदेव सांगतात की सुकंत नावाचा राजा आहे ज्याने मला प्रणाम केला नाही. सबते कठीण जाती अपमाना. आणि मग गुरुदेवांचं ऐकल्यावरती श्रीराम प्रण घेतात की उद्या सकाळी मी सुकंतचा वध करेल. आणि इकडे सुकंतला समजतं की उद्या प्रभू रामचंद्रजी मला मारणार आहेत. तसं त्याचं आता BP हाय होतं. इकडे त्याची झोपच उडते आणि मग तो नारदजींना बोलवू लागतो. नारदजी झाले ना गायब, सुकंत इकडे परेशान. आधी बिना कामाचं बिना मतलबचं मला भेटले आणि आता मी बोलवतोय तरी पण ते येत नाही आहेत आणि फारच खतरनाक आहेत हे, मला फसवून आता हे कुठे गायब झाले. सुकंत टेन्शनमध्ये आणि आता जसं सकाळ होणार असते ना आणि तर त्याला अगोदरच टेन्शनने झोप लागत नाही आणि ब्रह्ममुहूर्ताच्या आधी ना तिथे ना नारदजी येतात आणि नारदजी म्हणतात की अरे सुकंत, तू का रडतोय? मग सुकंत म्हणतो, रडू नाही तर काय करू? आणि जसं नारदजींना पाहतो ना तर अजून जोरजोरात जोरजोरात रडायला लागतं. मग सुकंतला नारदजी म्हणतात, सगळं ठीक आहे ना? सुकंत म्हणतो, काय ठीक आहे, इथं मरतोय मी. नारदजी म्हणतात की अरे एक दिवस तर सर्वांनाच मरायचं आहे ना, त्यात काय नवीन, मर ना. मग सुकंत म्हणतो, तुम्ही असं कसं बोलताय? नारदजी म्हणतात, अरे अरे हे तर मृत्यूलोक आहे ना, सगळेच मरताय इथे, जो येतो तो जातो.
पण मला इतक्यात नाही मरायचं ना, सुकंत म्हणतो. नारदजी म्हणतात, अरे कोणाला वाटतं का मरावंसं, पण मरतात ना सगळेजण. सुकंत म्हणतात, प्रवचन नका देऊ हं, प्रभू खरंच मला मारून टाकतील, त्यांनी प्रण घेतला आहे. नारदजी म्हणतात, अरे वा, हे तर अजून किती आनंदाची गोष्ट आहे, तू तर संत भंडारा कर. सुकंत म्हणतो, तो का बरं? आणि नारदजी म्हणतात, अरे ज्याला प्रभू स्वतः मारतोय तो तर डायरेक्ट सद्गतीलाच जातो ना. सुकंत म्हणतो, पण मला इतक्यात सद्गतीला नाही जायचंय ना. नारदजी म्हणतात, अरे पण झालं काय ते तर सांगशील. सुकंत म्हणतो, तुम्हीच सांगितलं होतं ना विश्वामित्र जे आहेत त्यांना प्रणाम करू नको, मग मी नाही केलं. मग त्यांनी लगेच प्रभूंना सांगितलं, त्यांनी माझी तिथे कंप्लेंट केली आणि आता प्रभूंनी गुरुचरणांची प्रतिज्ञा घेतली आहे आणि ते धनुष्य घेऊन निघालेत ना मला मारण्यासाठी. आता तुम्ही सांगा की मी यातून कसं वाचू? नारदजी म्हणता, आता यातून वाचणं तर खरंच मुश्किल आहे. सुकंत म्हणतो, अरे वा, आधी न विचारता उपाय सांगतात आणि आता असं बोलताय. आधी जसा उपाय दिला होता ना तसाच मला पुन्हा उपाय द्या आणि आधी जसं मला मरायला पाठवलं ना तसं आता मला पूर्ण तुम्ही मृत्यूच्या दारातून बाहेर काढा. मग नारदजी म्हणतात, नको चिंता करू, मी आहे ना, आपण शोधू काहीतरी उपाय. मग सुकंत म्हणतो, पण मी वाचेल ना? नारदजी म्हणतात, अरे चिंता कशाला करतो, स्मरण कर. आणि मग नारदजी स्वतः स्मरण करू लागतात, श्रीमन्नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण, सत्यनारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण. सुकंत म्हणतो, इथे माझा गळा सुकतोय आणि तुम्ही भजन काय म्हणतायत? नुसतं नारायण नारायण नका करू, पटकन उपाय पण सांगा ना. नारदजी म्हणतात, एक उपाय आहे. सुकंत म्हणतो, तो काय? नारदजी म्हणतात, तू आता माझ्यासोबत चल. आणि मग नारदजीनं जंगलात एका पर्वतावरती तिथे त्याला घेऊन जातात आणि त्या पर्वतावर एक गुफा असते आणि त्या गुफेमध्ये माता अंजनी राहत असते. आणि अंजनी मातेच्या गुहेच्या बाहेर नारदजी सुकंतला घेऊन जातात आणि म्हणतात की सुकंत, आता तू ना ह्या गुहेच्या दाराच्या बाहेर उभं राहून जोर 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 जोरात रडणं सुरू कर आणि मधून जो कोणी येईल ना त्याचे चरण पकडून बोल की तुम्ही मला वचन द्या की माझ्या प्राणाची रक्षा करणार. सुकंत म्हणतो, मरता क्या ना करता, पण हे करून मी वाचेल ना? मग आणि जर समोरच्या व्यक्तीने मला वचन नाही दिलं तर मग मी काय करेल? नारदजी म्हणतात, अरे असे तर माझ्याकडे खूप उपाय आहेत, हा नाही तर दुसरा सांगेल, तू नको टेन्शन घेऊ, आधी तू रडणं तर सुरू कर. मग नारदजींच्या सांगण्यावरून ना सुकंत हा ना अंजनी मातेच्या गुहेच्या बाहेर जोरजोरात ना रडायला सुरुवात करतो. तितक्यात ना त्याचा रडण्याचा आवाज ऐकून ना अंजनी माता बाहेर येते. अंजनी माता म्हणते की बोल बेटा, कोण आहे तू, का रडतोय, काय झालं? सुकंत म्हणतो, माता मी तुमचा बालक आहे सुकंत, माझी रक्षा करा. मी असं ऐकलं आहे जो कोणी तुमच्या दारावर येतो तुम्ही त्याचं रक्षण करता. अंजनी माता म्हणते, पण झालं काय? सुकंत म्हणतो, मला कोणी मारणार आहे माता? अंजनी म्हणते, पण तुला कोण मारणार आहे? सुकंत म्हणतो, नाही माता, आधी मला वचन द्या. अंजनी माता म्हणते, अरे पण तुला कोण मारणार आहे ते तर सांग. सुकंत म्हणतो, माता मला विश्वामित्र मारणार आहेत. अंजनी माता म्हणते, ठीक आहे, मी तुला वचन देते, जसं जमेल तसं तुझ्या प्राणाची मी रक्षा करेल, पण तू आधी रडणं बंद कर. आणि मग हे ऐकल्यावरती ना सुकंतच्या जीवात जीव येतो. आणि मग जसं हनुमानजी रामचंद्रांची सेवा करून वेळ भेटल्यावरती माता अंजनींना भेटायला येतात, त्यावेळेस सुकंत हा गुहेमध्ये बसलेला असतो आणि अंजनी माता गुहेच्या बाहेर बसलेली असते. आणि जसे हनुमानजी येतात ना, तर ते आपल्या मातेला पाहून म्हणतात की माता आज अशी का बसली आहेस? अंजनी माता म्हणते, आधी मला सांग, मी जर तुला आज्ञा केली तर तू उल्लंघन तर करणार नाही ना? हनुमान म्हणतात, माता तुझ्या आज्ञेचं उल्लंघन मी कसं करू शकतो? अंजनी माता म्हणते, अरे तसं नाही, जर कोणाचे प्राण वाचवण्याची मी आज्ञा दिली तर? हनुमान म्हणतात, मी माझ्या इष्टाच्या चरणांची शपथ घेऊन सांगतो माता की तू ज्याचं सांगेल त्याच्या प्राणाचे मी रक्षण करेल आणि त्यासाठी मला कोणाशीही लढावं लागलं तरी चालेल. मग अंजनी माता म्हणते, सुकंत ये बाहेर. आणि मग हनुमानाला पाहून सुकंत सर्वात प्रथम साष्टांग प्रणाम करतात. हनुमान म्हणतात, हा कोण आहे? सुकंत म्हणतो, मी सुकंत राजा आहे. हनुमान म्हणतात, आणि तुला कोण मारणार आहे? सुकंत म्हणतो, प्रभू रामचंद्रजी. अंजनी माता म्हणते, अरे तू तर मला विश्वामित्र सांगितलं होतंस ना, आता तू खोटं बोलतोयस. सुकंत म्हणतो, नाही माता, मी खोटं नाही बोलत आहे, मला मारणार श्रीरामचंद्रच आहेत, पण त्यांना सुपारी ही विश्वामित्रांनी दिलेली आहे ना, विश्वामित्र यांच्या सांगण्यावरून मला प्रभू मारणार आहेत. हनुमानजी म्हणतात की अरे हे काय आता नवीन, ही तर परेशानीच झाली आहे आणि आता इथे तर मी माझ्या इष्टाच्या चरणाची शपथ घेतलेली आहे आणि प्रभू हनुमानांचे इष्ट कोण, तर प्रभू रामचंद्र. आणि तिकडे श्रीरामांनी आपल्या गुरुदेवाच्या चरणांची प्रतिज्ञा घेतलेली आहे. आता मात्र सुकंत निश्चिंत झाला की आता हनुमानजी आहेत ना, तर मला काही चिंता नाही आहे. आणि मग विचार करत करत हनुमानजी आपलं श्रीराम नामाचा जप करायला सुरुवात करतात. आणि जशी सकाळ होते तसं हनुमानजी ना श्रीरामांकडे जातात आणि हनुमानांच्या सेवेची वेळ असते आणि ते जाऊन पाहतात की तिथे श्रीराम जे आहेत ते तर सेना तयार करत होते. हनुमानजी जातात आणि हनुमानजींना सर्व आधीपासून माहितीच होतं. मग ते जातात आणि म्हणतात, प्रभू कुठे जायचं आहे? श्रीराम म्हणतात, अरे आपल्याला सुकंतला मारायला जायचं आहे. हनुमान म्हणतात, पण सुकंतला का? राम म्हणतात, मी प्रतिज्ञा घेतली आहे हनुमान. हनुमान म्हणतात, कोणाची? श्रीराम म्हणतात, मी माझ्या गुरुदेवाच्या चरणांची प्रतिज्ञा घेतलेली आहे की जोपर्यंत मी सुकंतला मारणार नाही तोपर्यंत मी जलपान करणार नाही. हनुमान म्हणतात, नका जाऊ. राम म्हणतात, का? हनुमान म्हणतात, मी पण प्रतिज्ञा घेतली आहे. श्रीराम म्हणतात, कोणाची हनुमान? हनुमान म्हणतात, मी आपल्या इष्टांच्या चरणांची प्रतिज्ञा घेतली आहे की मी सुकंताचं रक्षण करेल म्हणून. श्रीराम म्हणतात, जे होईल ते होईल, प्रतिज्ञा तर माझी नाही तुटणार, मी तर सुकंतला मारणारच. हनुमान म्हणतात, मग मी तुम्हाला सांगतो, जे होईल ते होईल, माझीही प्रतिज्ञा तुटणार नाही, मी तर सुकंतला वाचवणारच. मग लक्ष्मण म्हणतात, आता दोन्ही पूर्ण फसले, आता तर खूप मजा येणार आहे. आणि तितक्यात ना हनुमानजी तिथून निघून जातात आणि हनुमानजी सरळ ना सुकंतकडे जातात आणि सुकंतच्या महालात जाऊन म्हणतात की सुकंत, आता सगळं काही सोड आणि माझ्यासोबत पळ. सुकंत म्हणतो, पण का? हनुमान म्हणतात, अरे प्रभू येत आहेत तुला मारायला. सुकंत म्हणतो, अरे पण तुम्ही तर आहेत ना आणि तुम्ही तर मला वचन दिलं आहे. हनुमान म्हणतात, म्हणून तर तुला वाचवायला आलोय ना, नाहीतर मीच नसतो आलो का प्रभूंसोबत? आधी सगळ्यात पहिला बाण तर मीच तुला मारला असता. सुकंत म्हणतो, पण आपण जाणार कुठे? हनुमानजी म्हणतात, तुला काय करायचं, तुला जेवढं सांगितलं तेवढं कर. आणि हनुमानजी सुकंतला घेऊन वनात निघून जातात. आणि मग तिकडे वनात गेल्यावरती सुकंत म्हणतो, आपण इथे आता काय करणार? हनुमान म्हणतात की संकटात नेहमी एकच काम करायचं, ते म्हणजे रामजप. आणि सुकंत म्हणतो, पण इथे मला भीतीपोटी नावच सुचत नाही आहे ना, तर मी नामजप कसं करणार आहे? आणि जर इथे रामजी आले आणि त्यांनी मला बाण मारला तर माझ्या मुलाबाळांचं काय होईल, माझ्या राज्याचं काय होईल? हनुमानजी म्हणतात, अरे प्रभू असल्यावर चिंता कशाची, सगळी चिंता सोडून दे आणि बोल माझ्यासोबत. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. हनुमानजी नामस्मरण करायला लागून जातात आणि नामस्मरण करत असताना ना हनुमानाला मात्र ना फार रडायला येतं.
जसं सुकंत हनुमानजींना रडताना बघतो, सुकंत अजून जोर जोर जोरात रडायला लागतो. पण दोघांच्या रडण्यामध्ये भेद होता. हनुमानजी होते हे प्रभूंच्या भावामध्ये रडत होते आणि सुकंत मात्र हा भयाने रडत होता. आणि तिकडे राम सगळी सेना घेऊन ना सुकंतच्या घरी जातात आणि सुकंतला आवाहन करतात. तितक्यात ना सुकंतचा सेनापती बाहेर येतो आणि तो म्हणतो की पण महाराज तर इथे नाही आहे. मग श्रीराम म्हणतात, कुठे गेला सुकंत? ते म्हणतात, ते गेले ना पळून. श्रीराम म्हणतात, एकटाच पळून गेला की कोणी घेऊन गेलं त्याला? मग त्यांचा सेनापती म्हणतो, एक मोठा वानर आला होता, तोच घेऊन गेला. मग श्रीरामांना लगेच समजतं की ह्या सगळं हनुमाना असणार आहे आणि हे सगळं हनुमानाने केलं आहे. आणि मग श्रीराम म्हणतात श्रीराम लक्ष्मणाला म्हणतात की लक्ष्मणा जा, कुठे घेऊन गेला आहे हनुमान, शोध. लक्ष्मण म्हणतो की मी काही तुमच्या दोघांमध्ये पडणार नाही हं, ते हनुमान जाणो आणि हे तुम्ही जाणो, तुमच्या दोघांचं मॅटर आहे, तुम्ही दोघं सॉल्व करा, मी तुमच्यात नाही पडणार. आणि मग श्रीराम म्हणतात काही हरकत नाही, मी शोधून काढेल. आणि मग श्रीराम लक्ष्मण आणि सेनेसहितनं जंगलात जातात आणि ते बरोबर जिथे जातात तिथे जातात जिथे हनुमानजी ना कीर्तन करत बसलेले असतात. आणि जसं श्रीरामांना आणि लक्ष्मण संपूर्ण सेनेला सुकंत पाहतो ना, तर तो सगळं कीर्तन नाम जप सगळं विसरून जातो आणि जोर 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 जोरातनं रडायला लागतो. आणि मग हनुमानजी हळूच डोळे उघडून बघतात, म्हणतात की कशाला रडतोय? ते म्हणतात ते बघा आपल्याला मारायला श्रीराम आलेले आहेत म्हणून. आणि हनुमानजी म्हणतात तुला काय करायचं आहे, शांत बस, डोळे मीट आणि नामस्मरण सुकंत कर. सुकंत म्हणतो प्रभू समोर असल्यावरती माझ्याकडून कसं नामस्मरण होईल? मग हनुमानजी काय करतात ना, सुकंतला आपल्या शेपटीमध्ये लपवून ठेवतात आणि बोलतात की तुला मी वचन दिलं आहे ना काहीच नाही होणार, तर तुला काहीच नाही होणार. कारण की हनुमानाचं वाक्यच आहे ना, साधू संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे. आणि आता इथे प्रश्न असा येतो की सुकंत तर साधू संत पण नव्हता ना, तो तर एक राजा होता. मग तरीसुद्धा हनुमानांनी त्यांच्यासाठी एवढं का करत होते? पण तो जरी राजा असला ना तरी त्याची निष्ठा जी होती ना ती साधू संतांच्या चरणाशी होती. आणि म्हणजे बहुतेक आपल्याला यातून एक असं समजतं किंवा आपल्याला एक असा मेसेज द्यायचा आहे की तुम्ही साधू संतांसारखं भक्तांसारखं नाही बनू शकत ना, पण तुम्ही नुसतं साधू संतांच्या चरणा जरी पकडले तरी हनुमानजी तुमचं रक्षण करतात आणि त्यासाठी ते नेहमी तत्पर असतात. आणि जसं रामांना पाहून सुकंतला रडायला येतं, तसंच हनुमान त्यांना आपल्या शेपटीमध्ये लपवतात. आणि जसं श्रीरामांना सुकंत दिसतो ना, तर श्रीरामनं जोरजोरात जोरजोरात एकामागे एक एकामागे एक न बाण चालवतात. आणि तिथे काय होतं ना, हनुमानजी नाम जप करत असल्यामुळे ना रामनामाच्या प्रतापामुळे तिथे एक आवरण तयार होतं आणि ते जे सर्व बाण असतात ना ते सर्व आजूबाजूने निघून जातात. एक चक्र तयार होतं नामजपाचं आणि त्यात एकही बाण हा सुकंतला लागत नाही. सगळे आजूबाजूने निघून जातात आणि त्यावेळेस ना रामचंद्रजी मात्र खूप हताश होतात की मी सुकंतला कसं मारू, मला एकही बाण माझं सुकंतला लागत नाही आहे. आणि जोपर्यंत सुकंत मरणार नाही आहे तोपर्यंत श्रीराम शांत बसणार नाही, कारण की त्यांनी तर प्रतिज्ञा घेतलेली आहे गुरुचरणांची आणि हनुमानजींनी पण आता प्रतिज्ञा घेतलेली आहे इष्टचरणांची. मग हनुमानजींचं तर एकच असतं की दोन हात जोडून फक्त श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम. आणि त्यांचं कीर्तन चालू असतं. हनुमानजी हळूच डोळे उघडून बघतात, मागे वळून विचारतात, का रे सुकंत, सगळं ठीक आहे ना? सुकंत म्हणतो, अजून तरी मी जिवंत आहे, पण हे आजूबाजूने जे मिसाईल जात आहेत ना त्याने माझा जीव खालीवर होतोय. हनुमानजी म्हणतात, फक्त हातपाय बाहेर काढू नको शेपटीच्या. सुकंत म्हणतो, हनुमानजी थोडी शेपटी वाढवा ना, ह्यात मी अकडून बसलेलो आहे. मग हनुमानजी पुन्हा 2-3 मीटर त्यांची शेपटी वाढवतात आणि सुकंत म्हणतो, आता सगळं नीट आहे, आता चालू द्या तुमचं जे काही चालायचं आहे, आणि जेव्हा तुमचं सगळं निपटून जाईल ना मग मला सांगा, पण एक विचारू का तुम्हाला, मी खरंच वाचेल ना? हनुमानजी म्हणतात, अरे श्रीराम असल्यावर आपल्याला कसली चिंता आहे, तू फक्त नामस्मरण कर. आणि कीर्तनामुळे एकही बाण सुकंतला लागत नव्हता. रामजी मात्र परेशान झालेले आणि हे सगळं ड्रामा बघून ना लक्ष्मणजी आता मात्र त्यांची सटकायला होते, त्यांना फार राग येतो आणि लक्ष्मणजी म्हणतात, हा हे काय नाटक चालू आहे, नुसता हाय व्होल्टेज ड्रामा लावून ठेवलेला आहे. आणि लक्ष्मणजी एवढे चिडतात, ते स्वतः एक बाण घेतात आणि एक असा बाण मारतात, तो सरळ जाऊन हनुमानजीच्या वक्षस्थळाला लागतो. आणि जसा हनुमानला बाण लागतो ना, जशी शक्ती लागते तसे इकडे श्रीरामचंद्रजी आहेत ना ते बेशुद्ध पडतात. आणि जेव्हा सारथी बघतो ना की श्रीराम मूर्छित पडले, तसे सगळेजण ना तो सांगतो की इथे प्रभू पडलेत म्हणून, आणि सर्वजण येतात. लक्ष्मण ना त्यावेळेस खूप घाबरून जातात की मी तर हनुमानाला बाण मारला होता, मग प्रभू का इथे बेशुद्ध पडले? मग त्यांना समजतं, म्हणजे तिथे सांगितलेलं आहे की जरी बाण हा हनुमानाला मारला होता तर तो बाण लागतो हनुमानाला वक्षस्थळी आणि हनुमानाच्या हृदयामध्ये तर सीताराम विराजमान आहेत. जसा तो बाण हनुमानाच्या छातीला लागतो, हृदयाला लागतो आणि त्यांच्या हृदयामध्ये प्रभू राम असल्यामुळे तो बाण डायरेक्ट हा श्रीरामांना लागतो आणि त्यामुळे प्रभू तिथे बेशुद्ध पडतात. आणि मग त्यानंतर सर्वजण श्रीरामांना उठवतात आणि सर्वात आधी श्रीराम ना हनुमानाकडे बघतात, तर हनुमानाच्या ना हृदयातून रक्त वाहू लागतं. आणि ज्यावेळेस ते पाहतात ना तर श्रीरामांना खूप रडायला येतं की माझ्या हनुमानाला बाण लागलेला आहे आणि त्याच्या हृदयातून रक्त येत आहे. आणि ते पळत जाऊन ना हनुमानाला आपल्या हृदयाशी लावतात. आणि जेव्हा हनुमानाला कळतं ना की माझे प्रभू बेशुद्ध पडले, माझ्यामुळे त्यांना त्रास झाला. मग हनुमान पण खूप जोरजोरातनं रडायला लागतात आणि मग प्रभू श्रीराम हनुमानाच्या डोक्यावरून हात फिरवतायत, त्यांना मया करतायत आणि म्हणतात की हनुमाना, तुला माझ्यामुळे त्रास झाला, माझ्यामुळे तुला बाण लागला, माझ्यामुळे तुझ्या हृदयातून रक्त येत आहे आणि जोपर्यंत तुझ्या हृदयातून येणारं रक्त थांबत नाही तोपर्यंत मी माझे नेत्र उघडणार नाही, असं म्हणून श्रीरामनं डोळे बंद करून रडायला लागतात आणि आपल्या हनुमानाला हृदयाशी कवटाळून डोक्यावरून हात फिरवू लागतात. आणि हे सगळं जेव्हा लक्ष्मण बघतं ना, तर लक्ष्मण म्हणतात की किती अद्भुत नातं आहे हे भक्त आणि भगवानाचं. जरी बाण हनुमानाला लागला आहे पण त्रास हा भगवंताला होत आहे. आणि हे दोघांचं प्रेम बघून ना लक्ष्मणजींना फार मात्र रडायला येतं की हे मी काय केलं. आणि मग जसं हनुमान बघतात की रामांनी आपले डोळे मिटलेले आहेत आणि ते त्यांच्या डोक्यावरून हात फिरवत आहेत, तेव्हा त्यांना वाटतं की हा क्षण आहे, आता मी माझ्या जागीनं इथे सुकंतला बसवतो. आणि ते पटकन काय करताना शेपटीतून सुकंतला बाहेर काढतात, स्वतःच्या जागी ठेवतात आणि जसं प्रभू हनुमानाच्या डोक्यावरून हात फिरवतात ते त्यांची मान बाजूला करून तिथे सुकंतला त्याचं मस्तक पुढे करतात. तसा प्रभूंचा हात ना हा सुकंतच्या डोक्यावरती पडतो आणि जसं सुकंतच्या डोक्यावरती प्रभूंचा हात पडतो ना, तसे श्रीराम डोळे उघडतात आणि म्हणतात की सुकंत तू? आणि मग हनुमान म्हणतो, प्रभू आता तुम्ही एकदा त्याच्या डोक्यावर हात ठेवला आहे ना. मग श्रीरामांना फार हसायला येतात आणि म्हणतात, हनुमान तू फार बदमाश आहे हां. तर हनुमान म्हणतात, ते काही असो, आता तुम्ही हात ठेवला आहे ना त्याच्या माथ्यावरती, तर आता अजून एक कृपा करा, त्याचे प्राण जो घेण्याचा जो तुम्ही प्रण घेतलेला आहे त्याचा त्याग करा आणि त्याला अभयतेचं वरदान द्या. हनुमानजींचं हे ऐकून ना प्रभूंना खूप हसू येतं आणि मग श्रीराम म्हणतात, अरे हनुमान, तू एकदा कोणाला आपल्या हृदयाशी घेतलं, आपल्या चरणाजवळ घेतलं, तसंही माझा हात त्याच्यावरती पडतोच आणि माझी त्याच्यावर कृपा होतेच. मग सुकंतला हे पाहून फार रडायला येतं आणि श्रीराम म्हणतात, सुकंत तू खूप भाग्यशाली आहे की तुझ्यासाठी हनुमानाने स्वतः बाण झेलला आहे. आणि मग हनुमानजींना हे ऐकल्यावरती ना फार रडायला येतं आणि सुकंतला पण तिथे फार रडतो. आणि मग प्रभू हनुमानजींच्या सांगण्यावरून ना सुकंतला अभयदान देतात. आणि मग त्यावेळेस सुकंतला प्रभू म्हणतात की मला एक गोष्ट सांग सुकंत, तुला एवढं पण ज्ञान नाही आहे का की तू संताचा अपमान केला आणि तुला एवढी कुसंगती कुठून आली बरं? सुकंत म्हणतो हात जोडून प्रणाम करून की मला ही कुसंगती सत्संगातूनच आली आहे. मग प्रभू म्हणतात, अरे सत्संगातून अशी बुद्धी येते का? सुकंत तितक्यात नारदजींचं नाव घेणार, तितक्यात तिथे नारदजी प्रकट होतात. श्रीमन्नारायण नारायण नारायण, श्रीमन्नारायण नारायण नारायण.
लक्ष्मी नारायण नारायण नारायण, सत्यनारायण नारायण नारायण. मग नारदजींना पाहून प्रभूंना सगळं समजतं आणि मग त्यांना फार हसायला येतं. ते म्हणतात, अच्छा, ही कुसंगती तुमच्याकडून आली आहे का आणि ही सर्व लीला तुम्ही केली आहे का? नारदजी म्हणतात, काय करू ना, झालं आता माझ्याकडून. आणि मग सगळेजण म्हणतात की पण आता आपण गुरुदेवांना काय सांगणार, त्यांना कसं समजवणार? तितक्यात तिथे गुरुदेव पण येतात आणि विश्वामित्र आल्यावरती सर्वजण त्यांना प्रणाम करतात आणि सुकंत गुरुदेवांना प्रणाम करतो. त्यावेळेस गुरुदेव म्हणतात की साधू संतांचं ध्येयच आहे, जो चुकतो त्याला बदलवणं, त्याला दंड देणं हे कधी त्यांचं ध्येय नव्हतंच आणि मीही आता सुकंतला क्षमा करतो. आणि ह्या सर्वातून एक अशी प्रभू रामचंद्रांची हनुमानांची एक छोटीशी लीला मी आता तुम्हाला सांगितली आहे. आणि झालेली सर्व सेवा माझ्या श्रीकृष्ण चरणार्पणमस्तू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.